हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
जनतेच्या मनामनात शिवसेना घराघरात. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शिवसेना पक्षाच्या प्रभाग क्रमांक चौदा ब नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार सौ मनीषा चंद्रकांत शिंदे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
घराबाहेर पडता भीती वाटे बाई, भीती वाटे बाई.
भिऊ नका आता, येईल शिवशाही, येईल शिवशाही.
अगं अगं सोनबाई, महिलांना मिळेल का मान सन्मान, मान सन्मान?
काय म्हणता सासूबाई? होई कल्याण जिथे धनुष्यबाण, धनुष्यबाण. फू बाई फू, फुगडी फू, शिवसेना निवडू मी.
आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त सौ मनीषा चंद्रकांत शिंदे यांनाच. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक चौदा ब चा सर्वांगीण विकास. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका शिवसेना पक्षाच्या प्रभाग क्रमांक चौदा ब नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार सौ मनीषा चंद्रकांत शिंदे यांच्या धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी महिला नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.
जनतेच्या मनामनात शिवसेना घराघरात. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शिवसेना पक्षाच्या प्रभाग क्रमांक चौदा ब नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार सौ मनीषा चंद्रकांत शिंदे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
सासूबाई,
घराबाहेर पडता भीती वाटे बाई, भीती वाटे बाई.
भिऊ नका आता, येईल शिवशाही, येईल शिवशाही.
अगं अगं सोनबाई, महिलांना मिळेल का मान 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 सन्मान.
काय म्हणता सासूबाई? होई कल्याण जिथे धनुष्य बाण, धनुष्य बाण.
फू बाई फू, फुगडी फू, शिवसेना निवडू मी.
आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त सौ मनीषा चंद्रकांत शिंदे यांनाच. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक चौदा ब चा सर्वांगीण विकास. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका शिवसेना पक्षाच्या प्रभाग क्रमांक चौदा ब नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार सौ मनीषा चंद्रकांत शिंदे यांच्या धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी महिला नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.